नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी जी काही थाळी, जे काही पदार्थ मी बनवले होते ते आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. यातील काही पदार्थ मी तुमच्यासोबत अगोदरच शेअर केलेले आहेत. याचं कारण असं की पूर्ण थाळीचा व्हिडिओ बनवायचा म्हणल्यावर खूप मोठा होतो, त्यासाठी मी हा छोट्या छोट्या पार्टमध्ये आणलेला आहे. तर यामध्ये आपण हिवाळा स्पेशल आळीवाची खीर बनवलेली आहे, त्यासोबतच पालक मसूरची मस्त अशी भाजी बनवलेली आहे, पालकचे पकोडे बनवलेले आहेत. आता आज मी राहिलेले पदार्थ तुम्हाला इथं बनवून दाखवत आहे. तर आता मी दाल फ्राय बनवत आहे. त्यासाठी इथं मी 3 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत, चणा डाळ, मसूर डाळ आणि तूर डाळ. तुम्हाला मूगडाळ घालायची असेल तर घाला, पण मूगडाळीमुळे डाळ जी आहे ती खूप घट्ट होते, त्यासाठी मी इथं मूगडाळ घातलेली नाही. तर या डाळीला मी स्वच्छ धुवून एक तासभर भिजत ठेवलेलं आहे आणि त्यानंतर आता मी डाळीला फोडणी देत आहे. तर कुकरमध्ये मी डायरेक्टच आज दाल फ्राय बनवणार आहे. त्यासाठी इथं मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये जरासं जिरं घातले. जिरं हलकंसं फुललं की लगेच यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो परतून घेतलेला आहे मग. आणि यासोबतच यामध्ये मी हिंग घालायचं विसरले होते अगोदर, म्हणून मी इथं थोडंसं हिंग घालून घेतले. हलकासा कांदा परतला की नंतर यामध्ये आलं लसूण ठेचून घेतलेला आहे, ते घातलेलं आहे आणि छान असा कांदा जो आहे तो परतून घेतलेला आहे. यानंतर यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे, टोमॅटो घालूनही मिक्स केला आहे आणि नंतर मग यामध्ये डाळीला जेवढं मीठ पाहिजे तेवढं मी इथं एकदाच मीठ घातलेलं आहे आणि मिठामुळे कांदा आणि टोमॅटो जे आहे ते छान सॉफ्ट असं परतून होतं लवकर, म्हणून मी इथं मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्याच्या नंतर छान असं कांदा टोमॅटो जे आहे ते सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचे आणि नंतर मग यामध्ये जे आपले पुढचे मसाले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. साधी सोपी पद्धत आहे, असं केल्यामुळे आपली डाळ जी आहे ती पटकन तयार होते. त्यासाठी इथं मी या अशा प्रकारे डाळ जी आहे ती बनवलेली आहे. तर इथं आता मी मसाले घालते. तर सर्वप्रथम हळद पावडर घातलेला आहे, त्यानंतर लाल तिखट, धनिया पावडर आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे. एवढेच बेसिक मसाले आहेत, सोबत थोडीशी कसुरी मेथी इथं घातलेली आहे. मसाले घातल्याच्या नंतर मसाले हलकेसे स्लो फ्लेमवरती 1 मिनिटभर यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत आणि नंतर मग जी भिजत ठेवलेली डाळ होती ती घालून घ्यायची आहे आणि सोबतच गरम पाणी मी इथं वापरलेलं आहे. गरम पाणीच घालायचे कधीही फोडणी देताना कुठल्याही भाजीला. तर आवश्यकतेनुसार यामध्ये मिक्स करायचे आहे आणि गरम पाणी घालायचं आहे. किती आपली डाळ शिजण्यासाठी पाणी लागेल याचा अंदाजा घेऊन कुकरचं झाकण लावायचं आहे. 2 शिट्ट्यामध्ये डाळ जी आहे ती छान शिजते. आपण अगोदर भिजवून घेतलेली होती त्यामुळे डाळ 2 शिट्ट्यामध्ये लगेच शिजते. तर पाहू शकता इथं कुकर थंड झाल्याच्या नंतर मी झाकण काढलेलं आहे 2 शिट्ट्या घेऊन आणि मग डाळ जी आहे ती थोडीशी मिक्स करायची. आवश्यकता वाटली तर पाणी घालायचे. तुम्ही जर अगोदर पाणी जास्त घातलं तर नंतर पाणी घालण्याची गरज पडत नाही. त्यानंतर यावरती तडका दिलेला आहे. तर हा तडका कसा बनवायचा हे मी पालक मसूर जेव्हा बनवली त्यामध्ये दाखवलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता किंवा पाहिलं असेल तरी त्यामध्ये समजून जाईल तुम्हाला. तर इथं दोन्ही भाज्यावरती मी तडका देऊन घेतलेला आहे आणि नंतर कोथिंबीर जी आहे ती घातलेली आहे. तर अशा प्रकारे पटकन अशी आपली दाल फ्राय जी आहे ती तयार होते कुकरमध्येच. त्यासाठी इथं मी अशा प्रकारे दाल फ्राय बनवलेली आहे. आता आपल्याला कोशिंबीर किंवा रायता बनवायचा आहे. त्यासाठी इथं मी दही घेतलेलं आहे एका बाउलमध्ये आणि यामध्ये बीट जे आहे ते उकडवून किसून घेतलेलं आहे. अशामुळे जो आपला रायता जो आहे तो पटकन तयार होतो. त्यासाठी इथं बीट मी उकडवून घेतलेला आहे. फक्त बीटाचाच वापर केलेला आहे आज मी या कोशिंबिरीमध्ये. यामध्ये थोडासा पुदिना घातला आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे, सोबतच कोथिंबीर घातलेली आहे, बारीक चिरलेली आहे ती, आणि मिक्स करायचं आहे. एकदम साधी सोपी पद्धत आहे. छान अशा प्रकारचा आपला हा जो रायता आहे तो तयार होतो. बीट हे खाण्यासाठी पौष्टिक असतं, त्यामुळे झटपट अशी आपली कोशिंबीर किंवा रायता जो आहे तो एकदम पटकन बनवून तयार होतो. खूप साऱ्या भाज्याची कटिंग करायची आपल्याला इथं गरज पडत नाही. तर पाहू शकता लगेच आपला रायता जो आहे तो तयार झालेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये साखरही घालू शकता. सर्व पदार्थ इथं बनवून तयार आहेत. तर लगेच आपण जे ताट आहे ते वाढायला घेऊयात. तर इथं जी पालक मसूरची भाजी आहे ती मी तुमच्यासोबत अगोदरच शेअर केलेली आहे, पाहिली नसेल तरी नक्की पहा. ही आपली दाल फ्राय आहे जी आता आपण बनवली झटपट अशी. यासोबतच ही थंडी स्पेशल अळीवाची खीर आहे. खाण्यासाठी सांधेदुखीसाठी किंवा हाडांसाठी अळीव जे आहे ते खूप छान पौष्टिक असतात. त्यासाठी थंडीच्या दिवसामध्ये अळीवाची खीर नक्की तुम्ही बनवून पहा. यासोबतच भात आहे, प्लेन स्टीम राईसच मी इथं ठेवलेला आहे आणि सोबत आपली जी कोशिंबीर होती ती इथं मी सर्व केलेली आहे. सोबतच जे आपण पालक पकोडे बनवलेले होते ते मी तुमच्यासोबत शेअर केले कसे बनवलेले आहेत ते. तर इथं जी आपली भजी होती ती वाढून घेतलेली आहे. सोबतच भजी तळते वेळेलाच पापड तळून घेतलेले होते, तेही ताटामध्ये वाढून घ्यायचे आहेत. तर आज मी चपाती बनवलेली आहे, चपाती इथं वाढून घेतलेली आहे. तर अशा प्रकारचं हे जे ताट होतं माझं शेवटच्या गुरुवारी बनवलेलं ते या प्रकारे इथं मी आता संपूर्ण वाढून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारच्या ज्या रेसिपीज आहेत त्या मी तुमच्यासोबत याच्यातल्या थोड्या थोड्या अगोदरच शेअर केलेल्या आहेत. कशा वाटल्या कमेंट नक्की करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.